मंडळी, गेल्या महिन्याभरापासून राज्यात औरंगजेबाच्या कबरीवरून सुरू झालेलं राजकारण काही थांबण्याचं नाव घेत नाहीये. भाजप आणि हिंदुत्ववादी संघटनाकडून सातत्याने खुलताबादमधील औरंगजेबाची कबर हटवण्याची मागणी केली जाते. त्यातच आता विश्व हिंदू परिषदेनेही यामध्ये थेटपणे उडी घेतली आहे. या संघटनांनी औरंगजेबाची कबर हटवण्यासाठी आक्रमक भूमिका घेतल्याचं पाहायला मिळतंय. या सगळ्या घडामोडीमुळं औरंगजेबाच्या कबरीचं ठिकाण असलेल्या खुलताबाद इथं सध्या तणावाचं वातावरण असल्याचं सांगितलं जातंय. या कबरीभोवती पोलीस संरक्षणही वाढवण्यात आलंय. यावरून आता आणखी एक चर्चा रंगली आहे, ती म्हणजे औरंगजेबाची कबर हटवणं खरंच शक्य आहे का? याची संपूर्ण माहिती जाणून घ्या फक्त ह्या व्हिडिओमध्ये, शेवटपर्यंत पहा. नमस्कार मंडळी, मी विठ्ठल आणि तुम्ही पाहत आहात vedh dot com हा यूट्यूब चॅनल. जर तुम्ही अजूनही हा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर लगेच करा, कारण असाच दमदार व्हिडिओ आम्ही तुमच्यासाठी आणत राहू. औरंगजेबाचा मृत्यू झाला तेव्हा तो महाराष्ट्रात होता. औरंगजेबाला छत्रपती संभाजीनगरपासून पंचवीस किलोमीटर दूर खुलताबाद येथे दफन करण्यात आले आहे. महाराष्ट्रात औरंगजेबाची कबर नको म्हणत आता विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दल आक्रमक झालेला पाहायला मिळत आहे. आता सरकारने या कबरीबाबत निर्णय नाही घेतला तर मात्र आम्ही बाबरी मशिदीची पुनरावृत्ती करत ती कबर हटवू, असा इशारा बजरंग दलाने पुण्यात दिला आहे. औरंगजेबाच्या कबरीच्या मुद्द्यावरून विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दलाची भूमिका काय आहे ते पाहणंही महत्त्वाचं आहे. औरंगजेबाच्या कबरीच्या मुद्द्यावरून बजरंग दलानं आक्रमक भूमिका घेतली. औरंगजेबाची कबर काढून टाकली नाही तर बाबरी मशिदीची पुनरावृत्ती होईल, लाखो हिंदू छत्रपती संभाजीनगर इथे जाऊन कारसेवा करतील, असा थेट इशारा बजरंग दलातर्फे देण्यात आलाय. यामुळे औरंगजेबाची कबर असलेल्या छत्रपती संभाजीनगरच्या खुलताबाद इथं पोलीस बंदोबस्त वाढवण्यात आलाय. कबरीकडे जाणाऱ्या प्रत्येक व्यक्तीची तपासणी होती. तपासणीशिवाय कोणालाही कबरीजवळ सोडलं जात नाहीये. औरंगजेबाची कबर महाराष्ट्रातून हटवण्यासाठी इतकी जोरदार मागणी होत असतानाच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनाही याबाबत प्रश्न विचारण्यात आला होता. तेव्हा फडणवीसांनी माध्यमांना प्रतिक्रिया देताना ही कबर हटवली जावी असं प्रत्येकालाच वाटतंय, फक्त काही गोष्टी कायद्यानं कराव्या लागतात, कारण ती कबर संरक्षित आहे. काँग्रेसच्या काळात त्या कबरीला ए एस आयचं संरक्षण मिळालेलं आहे, असं फडणवीस म्हणाले. मंडळी, भारत स्वतंत्र झाला तेव्हा अशा दोन हजार आठशे सव्वीस ऐतिहासिक वारसांना संरक्षणाच्या यादीत ठेवण्यात आलं होतं. दोन हजार चौदामध्ये ही संख्या तीन हजार सहाशे पन्नास इतकी झाली. आता ही संख्या तीन हजार सहाशे एकोणऐंशी इतकी असल्याचं सांगितलं जातंय. औरंगजेबाची कबर ही एका मुघल बादशाहाची कबर असल्यानं तिला राष्ट्रीय वारसा मिळाल्याचंही बोललं जातं. कायद्यानुसार कोणतंही स्मारक जे शंभर वर्षापेक्षा जुनं आहे ते केंद्र सरकारच्या परवानगीशिवाय पाडता येत नाही किंवा ते दुरुस्तही करता येत नाही. म्हणजेच औरंगजेबाच्या कबरीला ए एस आय नियमानुसार आणि कायद्यानुसार संरक्षण असल्याचं यावरून स्पष्ट होतं. त्यामुळे महाराष्ट्र सरकारला औरंगजेबाच्या कबरीबाबत निर्णय घेण्याचा अधिकार नाही.
जर सरकारने तसा प्रयत्न केला तर तो कायद्यानुसार गुन्हा सुद्धा मानला जाऊ शकतो. यामुळेच मुख्यमंत्री फडणवीसांनी याबाबतचा निर्णय कायद्यानुसार घेणं गरजेचं आहे असल्याचं म्हटलं होतं. म्हणजेच महाराष्ट्र सरकार सध्या तरी या संदर्भात कोणताही तडकाफडकी निर्णय घेऊ शकत नाही असंच आपल्याला यावरून दिसतंय. यासोबत संविधानाच्या कलम एकोणपन्नास अंतर्गत देशातल्या प्रत्येक ऐतिहासिक स्मारकाला कायदेशीर संरक्षण देण्यात आलंय. शिवाय कलम एकावन्न अ अंतर्गत या स्मारकाचे जतन करणं हे देशातल्या प्रत्येक नागरिकाचं कर्तव्य आहे असं सांगण्यात आलंय. त्यामुळे जर कुणी या स्मारकांना नुकसान पोहोचवण्याचा प्रयत्न केला तर अशा व्यक्तीला शिक्षा होऊ शकते. सुरुवातीला या शिक्षेचं स्वरूप तीन महिन्याचा कारावास आणि पाच हजार रुपयाचा दंड होता. पण मार्च दोन हजार दहा मध्ये या कायद्यात सुधारणा होऊन शिक्षेची तरतूद दोन वर्षाचा कारावास आणि एक लाख रुपयापर्यंतच्या दंडाची शिक्षेची तरतूद केली आहे. राज्य सरकार औरंगजेबाची कबर हटवू शकत नाही, कारण अशा स्मारकांना सर्वोच्च न्यायालयाद्वारे मिळणारं संरक्षण आहे. सर्वोच्च न्यायालयाने यापूर्वी अनेक ऐतिहासिक स्मारक कितीही वादग्रस्त असली तरीही त्यांना संरक्षण देणे भूमिका घेतल्याचं पाहायला मिळतंय. अयोध्येच्या राम मंदिराबाबत निर्णय देताना न्यायालयाने ऐतिहासिक स्मारक देशासाठी महत्त्वाचे असल्याचं म्हटलं होतं. त्यामुळे सर्वोच्च न्यायालयाचा हा निर्णय लक्षात घेता याबाबत निर्णय घेण्यासाठी सरकारला मोठी कायदेशीर लढाई लढावी लागू शकते. जर केंद्र सरकारने औरंगजेबाची कबर हटवण्याचा निर्णय घेतला तर यामुळे जगात भारताच्या प्रतिमेलाही धक्का पोचू शकतो. औरंगजेबाची कबर महाराष्ट्रातून हटवण्याची मागणी होत असली तरी यात अनेक कायदेशीर गोष्टी आहेत. तुम्हाला काय वाटतं, औरंगजेबाची कबर हटवणं शक्य आहे का? आम्हाला कॉमेंटमध्ये तुम्ही नक्की सांगा आणि यासारख्या विषयांची माहिती मिळवण्यासाठी vedh dot com या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.